बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव. महाराष्ट्र सेल्स अँड मेडिकल रिप्रेझेंटिव्ह असोसिएशनच्या वतीनं संगमनेरच्या तहसील कार्यालयावर मोर्चा काढला गेला. केंद्र शासनानं कामगारांच्या विरोधामध्ये केलेल्या निर्णयाविरोधात एकदिवसीय संप पुकारत निवेदन दिलं गेलंय. नवीन श्रमसंहितेमुळे कामगार वर्गाला मोठा धोका निर्माण झालाय. हे सर्व निर्णय मागे घ्यावेत अशी मागणी करण्यात आली आहे. तर सेल्स टार्गेटच्या नावाखाली वैद्यकीय प्रतिनिधींचा छळ होत असून हा निर्णय मागे घ्यावा अशीही मागणी सेक्रेटरी ताराचंद शिंदे यांनी केली आहे.
आम्ही आज कामगार सरकारने जे कामगारविरोधी चार कायदे केले आहे, प्रस्तावित आहेत, मंजूर केलेले आहेत, फक्त ते लागू केलेले नाहीत. ते कायदे लागू करू नये आणि ते कायदे कॅन्सल करावे यासाठी आम्ही आज एम एस एम आर एच्या वतीनं हा मोर्चा आणत आहोत. तसंच एक जर बघितलं म्हणजे साध्या पद्धतीत जर सांगायचं ठरलं तर सरकारनं जो कायदा केला आहे त्यात कर्मचाऱ्यांचं हितच काही जोपासलेलं नाही. साधारण अकरा महिन्याचा करारावर कर्मचाऱ्याला कंपन्या कामावर घेणार, फार फार तर दोनदा करार होणार, म्हणजे बावीस महिने करार होणार. त्यात आमचं ग्रॅज्युएटी नसेल, पी एफ नसेल आणि त्यामुळे कामगार वर्गाला लोन भेटू शकत नाही. तो घर कसं बांधणार, लग्न कसं करणार, काय कसं करणार आणि ते कौटुंबिक व्यवस्थेवरच घाला घालणारा हा कायदा येत आहे. त्याविरोधात आम्ही आंदोलन करत आहोत. तसेच दिल्ली येथे जे शेतकऱ्यांचं आंदोलन चालू आहे त्यात संघ आमचं महाराष्ट्र मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह असोसिएशन जाहीर पाठिंबा देत आहे. त्या मागण्यांना आम्ही पूर्णतः सपोर्ट करत आहोत. स्वामीनाथन आयोगाच्या ज्या मागण्या आहेत, ज्या शिफारशी त्या लवकरात लवकर लागू कराव्यात अशी आमची मागणी आहे. यासाठी आम्ही आज आंदोलन करत आहोत.
सर्व शासकीय, निमशासकीय, सार्वजनिक उद्योगातील पदं तात्काळ भरावीत, कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा, सार्वजनिक उद्योगांचं खाजगीकरण रद्द करावं अशा मागण्या यावेळी संघटनेच्या वतीनं करण्यात आल्या. तर या मोर्चामध्ये जनरल सेक्रेटरी गणेश कांबळे, नारायण आहेर यांसह संगमनेर शहर आणि तालुक्यातील सेल्स असोसिएशनच्या सदस्यांनी सहभाग घेतला. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.